लोकसभेतले विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी राष्ट्रपतींचं अभिभाषण गेल्या वर्षीच्या भाषणाप्रमाणेच असल्याची टीका केली. त्याच मुद्द्यांचा राष्ट्रपतींच्या भाषणात उल्लेख असल्याचं ते म्हणाले. मेक इन इंडिया ही कल्पना चांगली आहे, मात्र पंतप्रधानांनी केलेले प्रयत्न अयशस्वी ठरल्याची टीका त्यांनी चर्चेदरम्यान केली. भाजपाच्या इतर मागासवर्गीय खासदारांकडे कोणतेही अधिकार नसल्याचंही ते म्हणाले. राहुल गांधी यांनी यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अमेरिका दौऱ्याचा मुद्दा उपस्थित करत टीका केली. परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर एस जयशंकर यांनी या संदर्भातल्या राहुल गांधी यांच्या वक्तव्याचं खंडन केलं आहे. दोन हजार चोवीसमधल्या आपल्या अमेरिका दौऱ्याबाबत राहुल गांधी जाणून बुजून असत्य बोलत असल्याची प्रतिक्रिया एस जयशंकर यांनी दिली आहे. मंत्र्यांना आणि बायडेन प्रशासनाच्या राष्ट्रीय सुरक्षा सल्लागारांना भेटण्यासाठी आपण तिथं गेलो होतो. पंतप्रधानांच्या निमंत्रणाविषयी कोणत्याही स्तरावरती चर्चा झालेली नाही. आपले पंतप्रधान अशा प्रकारच्या कार्यक्रमांना उपस्थित राहत नाहीत. विशेष दूतांमार्फत भारताचं प्रतिनिधित्व केलं जातं. असत्य बोलण्यामागे राहुल गांधी यांचा राजकीय उद्देश असू शकतो, मात्र ते परदेशात आपल्या राष्ट्राची छबी बिघडवत नुकसान पोहोचवत असल्याचं जयशंकर यांनी स्पष्ट केलं आहे. दरम्यान संसदीय कामकाज मंत्री किरेन रिजिजू यांनीही राहुल गांधी यांच्या वक्तव्यावर आक्षेप घेतला.